गडहिंग्लज व गडहिंग्लज उपविभागातील विद्यार्थ्यांची आता IT क्षेत्रातली चिंता मिटली, कारण IT क्षेत्रातील दिग्गज, ज्यांनी अमेरिकेत देखील आपली भारताची छाप उमटवली, ते प्रशांत कित्तूरकर यांनी आज रिक्रूट गॅलेक्सी फर्मचा शुभारंभ आज विविध मान्यवरांच्या शुभहस्ते पार पडला. 30 वर्षाच्या आंतरराष्ट्रीय अनुभवानंतर आपल्या भागातील विद्यार्थी देखील IT क्षेत्रात पुढे जावे या प्रामाणिक हेतूने त्यांनी ह्या फर्मचा शुभारंभ केला. आता आपल्या गडहिंग्लजमध्ये प्रथमच cyber security, data science, robotic AI, Windows, graphic design यांच्यासह अन्य विविध कोर्स एकाच छताखाली शिकता येणार आणि त्यानंतर जॉब देखील हमखास मिळणार. आज या शुभारंभ प्रसंगी काही प्रमुख मंडळीशी व स्वतः प्रशांत कित्तूरकर यांच्याशी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली.
नुकताच प्रशांत कित्तूरकर सरांनी रिक्रूट गॅलेक्सी या फर्मचं मान्यवरांच्या शुभ हस्ते ओपनिंग केलेलं आहे. आता स्वतः कित्तूरकर सर आपल्यासोबत आहेत. कित्तूरकर सर, सर्वात प्रथम आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नवीन फर्मसाठी. काय सांगाल आजच्या ह्या ओपनिंगबाबत?
रिक्रूट गॅलेक्सी ही फर्म आज आपण गडहिंग्लजमध्ये चालू करायचा उद्देशच हा आहे की गडहिंग्लज आणि आसपासच्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन नवनवीन टेक्नॉलॉजीज आपण इथून शिकवणार आहे, जसे की रोबोटिक्स, AI, क्लाउडमध्ये ॲज्युअर, AWS, GCP आणि हे सोडून GPS, .NET, Java हे तर आहेच. त्याच्याबरोबर डेटा अनालिटिक्सचे देखील कोर्सेस आपण इथून लॉन्च करतो आहे. त्याच्याबरोबरच आपल्याला इंटरनॅशनल सर्टिफिकेशन जे काय असतात ITमध्ये, ते सगळे आपण इथून करू शकतो. आता जर तुम्ही विचार केला तर गडहिंग्लजपासून हैदराबाद, पुणे आणि बेंगलोरपर्यंत हे कोर्सेस कुठेही कॉलेजमध्ये देखील अवेलेबल नाहीत आणि कुठल्याही कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये अवेलेबल नाहीत. आपण हे सर्व courses Maharashtra business training board या संस्थेमार्फत, म्हणजेच न्यू दिल्लीचे सर्टिफिकेट सर्व मुलांना मिळतील. तो आमच्या ह्या व्यवसायाचा महत्त्वाचा म्हणजे उद्देश असा आहे की आपल्याकडच्या सर्व मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि त्यानंतर त्यांना जॉबमध्ये प्लेसमेंट करण्यासाठी जे काही पर्सनल डेव्हलपमेंट किंवा जॉब प्लेसमेंटचे सर्व्हिसेस हे आपण प्रोव्हाइड करतो इथून. त्यामुळे ही एक युनिक सर्व्हिस आपण गडहिंग्लजमध्ये आजपासून चालू करतो.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून गडहिंग्लज व गडहिंग्लज उपविभागातील विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
गडहिंग्लजच्या सर्व विद्यार्थ्यांना मी हे आवाहन करेन की आज तुमच्या फक्त नुसतं कॉलेज करून पुढं करिअर होणार नाही, तर तुम्हाला IT टेक्नॉलॉजीजमध्ये भरपूर काही शिक्षण आपण घेतलं पाहिजे, जसं की नवीन नवीन टेक्नॉलॉजीज. आणि बऱ्याचदा असं म्हटलं जातं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं आहे म्हणजे जॉब्स कमी होणार आहेत, तर artificial intelligence cannot replace human beings, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्हाला कामामध्ये मदत करू शकेल पण कामामध्ये रिप्लेस नाही करू शकत माणसाला, कारण माणसाचं ह्युमन बिईंगचं ब्रेन आणि त्याचे जे काय कल्पकता आहे ती AIमध्ये येणार नाही आहे. पण AI हे 100% आपल्याला आपल्या कार्यामध्ये हेल्प करेल, पण रिप्लेस नाही करणार. आणि हे सर्व काही आपण इथले कोर्सेस इन डिटेल चालणार आहेत. आपल्या संस्थेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे आहे की आपली संस्था 24 तास ट्रेनिंग देऊ शकते, कारण आपले सगळे ट्रेनिंग्स हे भारतातील एकापेक्षा एक चांगले रिसोर्सेसकडून आपण हे ट्रेनिंग प्रोव्हाइड करणार आहे. सर्व लोकांचा एक्सपिरियन्स मिनिमम 8 ते 10 वर्ष असेल. माझं स्वतःचा एक्सपिरियन्स ITमधलं 29 वर्ष आहे, ज्यामध्ये 23 वर्ष मी अमेरिकन स्टाफिंगमध्ये काम करतो आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडलेला आहे. ते MBTBचे प्रेसिडेंट विजयसिंग भोसले सर स्वतः आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल प्रशांत कित्तुरकर सर आणि त्यांच्या या नवीन फर्मच्या ओपनिंगबाबत?
गॅलेक्सी रिक्रुटर जी काही कंपनी स्थापन झालेली आहे, ती आत्ताच्या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगातल्या प्रत्येक युवकांना रिक्रुटमेंटसाठी अत्यावश्यक असणारं ट्रेनिंग जे आहे आणि त्यासाठी असणारं प्लेसमेंट, त्यासाठी असणारं रिझ्युमे कसा असावा, याचं सर्वत्व प्रयत्न या ठिकाणी केले जाणार आहेत. इंजिनिअरिंगपासून ते अगदी BA BComच्या मुलांनासुद्धा अत्यंत अत्यावश्यक असणारा जो ट्रेनिंग आहे नोकरीसाठी, प्लेसमेंटसाठी, ते प्रशांत कित्तुरकर सर यांच्यामार्फत या गॅलेक्सी रिक्रुटरमध्ये अत्यंत उत्तम पद्धतीनं होणार आहे. कारण गेली 24 वर्ष ते या क्षेत्रामध्ये काम करतात आणि जगभरातल्या नामांकित कंपनीमध्ये त्यांनी रिक्रुटमेंट दिलेली असल्यामुळं त्यांना नेमकं माहिती आहे की उमेदवार कसा पाहिजे, उमेदवाराकडे कोणतं नॉलेज पाहिजे आणि उमेदवार कसा अप टू डेट असला पाहिजे. त्याचं नॉलेज असल्यामुळं ते अत्यंत उत्तम पद्धतीनं मार्गदर्शन करून मुलांना उत्तम पद्धतीनं प्लेसमेंट करणार आहेत. याबद्दल मला कसलीही किंतु किंवा शंका नाही. मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कित्तुरकर यांनी रिक्रूट गॅलेक्सीचा आज ओपनिंग केलेलं आहे. विद्यार्थ्यांची काळाची गरज आणि त्यांचं भविष्य ह्या सगळं पाहता त्यांनी ह्या फर्मची ओपनिंग केलेली आहे. काय सांगाल यांच्याबद्दल?
रिक्रूट गॅलेक्सीच्या रूपानं प्रशांत कित्तुरकर यांनी इथं MBTB certified कोर्सेसची सुरुवात केली. त्याचबरोबर इंटरनॅशनल IT सर्टिफिकेट्सची सुद्धा इथं सोय केलेली, जे गडहिंग्लजसारख्या भागात हे शिक्षण यापूर्वी इथं मिळत नव्हतं आणि मुलांच्या प्रगतीसाठी, करिअरसाठी जे आवश्यक आहे त्याची सुरुवात प्रशांतनी गडहिंग्लजसारख्या आमच्या एका ग्रामीण भागातल्या, महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाला असलेल्या तालुक्यात करून विद्यार्थ्यांची खूप मोठी सोय केलेली आहे. त्यांच्या या उपक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते.
प्रशांत कित्तुरकर यांचे रिक्रूट गॅलेक्सी यांचे नुकतेच सध्या ओपनिंग झालेले आहे. त्याच अनुषंगाने काही प्रमुख उपस्थिती, गडहिंग्लज नगरीतील प्रमुख उपस्थिती इथे उपस्थित आहेत. आपल्यासोबत घाई सर आहेत. घाई सर, प्रशांत कित्तुरकर सरांनी आज जी प्रकारे फर्म ओपन केलेलं आहे, काय सांगाल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि काय सांगाल आमच्या माध्यमातून?
आजचं 21वं शतक आहे प्रशांतने खरोखरच एक चॅलेंजिंग आस्पेक्ट पुढे आणलेला आहे. आजच्या कालखंडामध्ये विद्यार्थ्यांसाठी एक चांगलं सुसज्ज असे प्रयोगशाळा की ज्या माध्यमातून सॅप असेल, लँग्वेज असेल, टेक्नॉलॉजी असेल, अशा विविध आज जे फिनिशिंग प्रोजेक्ट्स लागतात विद्यार्थ्यांसाठी जॉब याच्यामध्ये रिक्रूट गॅलेक्सीनं फार मोठी एक स्पेस विद्यार्थ्यांसाठी निर्माण केलेली आहे. खरोखरीच अभिमानास्पद आणि गडहिंग्लजला शोभेल असं आणि विद्यार्थ्यांसाठी पुढे जॉबच्या दृष्टिकोनातून अशा लँग्वेजेस, अशी टेक्नॉलॉजी असेल, या विविध माध्यमातून फिनिशिंग कोर्सेस प्रशांत इथं एक गडहिंग्लजकरांच्या युथसाठी खरोखर एक चांगली घटना आहे असं म्हणायला हरकत नाही.